बातमी सोलापूरमधून आहे. solapur शहर आणि जिल्ह्यामध्ये मागच्या 24 तासात 106.9 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. काल सकाळी 8:30 ते आज सकाळी 8:30 पर्यंत सोलापूरमध्ये 106.9 मिलीमीटर पाऊस झाला. सकाळपासून पावसाचा जोर ओसरला असला तरी सखल भागात अनेक ठिकाणी पाणी साचलंय. nirale vasti ते छत्रपती शिवाजी महाराज चौकाकडे जाणाऱ्या रस्त्यावर पाणीच पाणी पाहायला मिळत आहे. महापालिकेच्या कारभारावर नागरिकांनी संताप व्यक्त केलाय. nirale vasti परिसरातील नागरिकांशी संवाद साधलाय aftab shaikh यांना.
सध्या सोलापुरातला nirale vasti रोड परिसरामध्ये या ठिकाणी आपण बघता की सखल भागामधला हा भाग आहे संपूर्ण आणि पाऊस मोठ्या प्रमाणात झाल्या कारणानं रस्त्यावरती अशा पद्धतीनं पाणी साचलेले आणि खड्डेयुक्त रस्त्यामधनं सोलापूरकर जे आहेत ते आपली वाट काढताना आपल्याला पाहायला मिळतात. खरं तर रात्रभर जो पाऊस झाला, हवामान खात्याच्या माहितीनुसार जवळपास 106 मिलीमीटर इतक्या पावसाची नोंद जी आहे ते हवामान खात्याकडे करण्यात आली. आपल्यासोबत या भागातले स्थानिक नागरिक आहेत. खरं तर थोडा जरी पाऊस झाला तर निराळे वस्तीचा हा जो रोड आहे तिथं पाणी नेहमीच साचतं. काय परिस्थिती असते आणि काल रात्रीचा पाऊस कशा पद्धतीने होता?
काल रात्रीपासून पाऊस मुसळधार आहे. महानगरपालिकेने चेंबर दुरुस्त केल्या नसल्यामुळे ही वेळ आलेली आहे.
इथून चालत जाणाऱ्यांना भरपूर त्रास होतो. गाडी तर पाण्यामध्ये बंदच पडते आणि महानगरपालिकेला वारंवार तक्रार देऊन पण इथे काम काय व्यवस्थित होत नाहीये.
रात्रीची काय?
आणि एक